नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जे ते MIDCचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे आणि कोणत्या पदाची परीक्षा केव्हा होणार आहे तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, 13 मार्च आताच हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. विषय महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळमधील सरळ सेवा भरती 2023 अंतरंग परीक्षेचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्याबाबत. ठीक आहे मित्रांनो, तर वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर तुमची जाहिरात मित्रांनो ही 2 सप्टेंबरला आलेली होती आणि 25 सप्टेंबर याची अंतिम तारीख होती. तर यामध्ये एकूण 34 संवर्गाचा समावेश होता आणि 802 जागेची ही भरती होणार होती. बघा मित्रांनो, ऑनलाईन परीक्षा दिनांक आणि पदाचे नाव. तर बघा, लघुलेखक उच्चश्रेणी गट क, लघुलेखक निम्नश्रेणी गट क आणि लघुटंकलेखक याची परीक्षा होणार आहे 30 मार्चला. तर लक्षात ठेवा, लघुलेखक उच्चश्रेणी गट क, लघुलेखक निम्नश्रेणी गट क आणि लघुटंकलेखक या पदाची परीक्षा होणार आहे 30 मार्चला. नंतर 2 एप्रिलला कनिष्ठ अभियंता गट क 2 एप्रिल. लक्षात ठेवायचं, कनिष्ठ अभियंता गट क 2 एप्रिल, कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ, उप अभियंता स्थापत्य गट अ 3 एप्रिल. तर नंतर आहे लेखाधिकारी गट ब आणि वरिष्ठ लेखापाल गट क या पदाची परीक्षा होणार आहे 3 एप्रिललाच. सहयोगी रचनाकार गट अ, उपरचनाकार गट अ, सहाय्यक रचनाकार गट ब या पदाची पण परीक्षा मित्रांनो 3 एप्रिललाच होणार आहे. तर बघा मित्रांनो, सदर तक्त्यामध्ये नमूद केलेल्या पदासाठीचे परीक्षेचे नियोजन केलेले असून त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येतात. तर मित्रांनो लक्षात ठेवा, फक्त याच पदांची परीक्षा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. इतर पदाचा परीक्षा दिनांक लवकरच जाहीर केला जाणार आहे. फक्त याच पदांची परीक्षा या ठिकाणी होणार आहे. 30 मार्चपासून एक्झामला सुरुवात होणार आहे, तर 3 एप्रिलपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. ज्या उमेदवारांनी एका गटातील एकापेक्षा जास्त पदासाठी अर्ज सादर केलेला आहेत त्या पदासाठीची एकच परीक्षा घेण्यात येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. नंबर 2, परीक्षेत पात्र असलेल्या उमेदवाराचे प्रवेशपत्र हॉल तिकीट महामंडळाच्या संकेतस्थळावर 7 दिवसा अगोदर उपलब्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, 7 दिवसा अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र प्राप्त केल्या जाणार आहे. म्हणजे तुमचे प्रवेशपत्र मित्रांनो हे 23 किंवा 24 मार्चपर्यंत उपलब्ध होऊन जाईल. 3, स्पर्धा परीक्षेचे ठिकाण व वेळ या बाबी स्पर्धा परीक्षा घेण्यात येणाऱ्या संस्थेने उमेदवारांना दिलेल्या परीक्षेच्या प्रवेशपत्रावर नमूद केलेले आहे. तर मित्रांनो, संपूर्ण वेळ ठिकाण हे तुम्हाला प्रवेशपत्रावर माहिती पडणार आहे. तर मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. तर या पदांचा परीक्षा दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला असून यानंतर उर्वरित पदांचा पण परीक्षा दिनांक मित्रांनो हा लवकरच जाहीर केला जाणार आहे. हे संपूर्ण जे वेळापत्रक आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, 34 संवर्गाची भरती निघालेली होती, एकूण 802 जागा होत्या आणि या पदांचा एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, तो व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.